श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथे साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण वाठार स्टेशन पंचक्रोशीमधील नागरिक या श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाला उपस्थित होते. त्याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या वाठार स्टेशन येथील मठामध्ये मठाधिपती परमपूज्य मंदारशास्त्री आगाशे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे रात्री नऊ ते अकरा हरिभक्तपरायण संकेत महाराज यादव यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण वाठार नगरी या कार्यक्रमाने दुमदुमून गेली होती.
आता थोडंच ऐकायचं पण मन लावून थोडं थोडे थोडंच ऐकायचं पण मन लावून ऐकायचं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आणि गुरुवर्य सद्गुरू श्री चोळप्पा महाराज अक्कलकोट समाधी मठ महाराजांचे पाचवे वंशज आणि सद्गुरू आमचे गुरुवर्य गणेशानंद महाराज यांच्या कृपाशीर्वादानं गेली सात वर्षे आम्ही या ठिकाणी सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन उत्सव या ठिकाणी करत असतो.
आकाशवाणी काही म्हणा वेळ निघून जाते, काही मुली पेशंट आहे, काही वेळेचं बंधन पाळायचं, बरोबर समजा समजा आपण तीस मिनिट पुस्तकाचा कार्यक्रम म्हणून आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाठार ते भव्य दिव्य वातावरण कीर्तनार बरोबर अकरा वाजता प्रत्येकाच्या दिवशी मन लावून कीर्तन ऐकायचं. स्वामींचा आशीर्वाद तर आपल्यावरती आहे. दरबारात जाताना स्वामींच्या मंदिरात जाताना काही सांगायचं नाही आणि ते मागायला, दोनशे मागायला, दोनशे मागायला. आज संकल्पच करायचा वाटाचं दोन हजार चोवीस सालाचा गुढीपाडव्याचा सण झाला.
या ठिकाणी नित्य या मठामध्ये सर्व भक्तांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी या ठिकाणी मठामध्ये आपण नित्य गुरुवारी महाराजांची आरती वगैरे, नामस्मरण, जप आदी धार्मिक कार्य होत असतात.
आमच्या हिंदूंचं नववर्ष चालू झालं. स्वामींना आज एवढंच मागायचं, स्वामी आम्हाला दुसरं तिसरं का आवडतं का, आम्हाला ते दिले काही भरपूर झाले. कृतज्ञता व्यक्त करा, जीवाचं पुढे
त्याचबरोबर या मठामध्ये दर गुरुवारी अन्नदान सेवा होते.
आणि मग अभंग शब्दाचा सेवा शब्दावर अभंगाला अंडरलाईन करायचं.
आज या ठिकाणी श्री स्वामी समर्थ आज या ठिकाणी प्रगट दिन उत्सव सर्व स्वामी भक्तांच्या उपस्थितीमध्ये सकाळपासून आज श्री स्वामी समर्थ महाराजांची काकड आरती, त्यानंतरनं महाराजांचं अभिषेक सेवा, त्यानंतरनं आम्ही आता तीन दिवस श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आम्ही या ठिकाणी आयोजन केलं होतं.
सर्व साधनांच्या माता गुरुदेवा, सेवा शब्दाला महत्व आहे आजच्या अभंगात. नाही तर बाकी कोण्याने रोज जीवन जगताना बाबा काहीतरी मिळावं या अपेक्षेपोटी जो परमार्थ केला जातो त्याला काम्य प्रकारचे कर्म म्हणतात. काहीतरी मनात लोभ ठेवायचा, सेवा ठेवायचा आणि हेतून परमार्थ करायचा, ते समाज काम्य कर्म. पण निस्वार्थ सेवा करणारी माणसं जगाच्या पाठीवर मोजके मोजके. आणि त्या मोजक्या माणसामध्ये स्वामींची भक्त मंडळी आहे. पण स्वामींना काही मागायचं विशेषच भरपूर आहे आपल्याला.
महाराजांनी ते सुंदर असं आमच्याकडून ते करून घेतलं, त्याची आज सांगता होती.
आता कोरोना नावाची महामारी आली होती वाटत, लाखो माणसं दरबारात घरी
त्याच्यानंतरनं या ठिकाणी आपल्या पंचक्रोशातील भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित राहून सुंदर अशी भजनाची सेवा या ठिकाणी मठामध्ये केली.
पेशंटच्या वडिलांच्या नोटा द्यायची तयारी वा, पेशंटच्या नातेवाईकाच्या नोटा नाही बाबा, पेशंटच्या वडिलांच्या नोटा द्यायची तयारी होती, पण कधी पेशंट वाचला नाही.
त्याचबरोबर दुपारी दिवसभर आज भक्तांना अन्नदान सेवा या ठिकाणी होत असते.
आपण त्यातून शिल्लक राहिलो, जिवंत राहिलो आणि स्वामींच्या दर शोध करायची.
त्याच्यानंतरनं या ठिकाणी पाच वाजता सर्व स्वामी भक्तांच्या उपस्थितीमध्ये भव्य पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी सुंदर झालेला आहे.
स्वामींना हा शेवट सांगायचे, स्वामी परवेश आले आजनबी नाही तो लोक तुमचे आहारी वाचून आरोग्य जवळ स्वामींची तुम्हाला समर्पण. बरं झालं तुमच्या कृपेने आम्ही जिवंत राहिलो, नाही तर गेलो असतो तर आमचं श्राद्ध झालं असतं, पुण्यतिथी झाली असती.
त्या त्यानंतरनं या ठिकाणी
पण तुमच्या प्रकट दिनाला आम्हाला जिवंत राहता आलं ते तुमचे आमचे मोठे उपकार आहे.
हरिभक्त पारायण संकेत महाराज यादव यांची सुंदर अशी कीर्तन सेवा या ठिकाणी पार पडली.
या उपकाराचं उतराई होण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. आणि स्वामींच्या कृपेने महत्वाचा सांगणारा अभंग आपण सगळ्यांना निवडले.
आज सर्वांच्या वाठा श्री स्वामी सद्गुरू वाग्देव महाराजांच्या पावन पुण्यभूमीमध्ये किंवा त्यांच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी या मठाची स्थापना झालेली आहे.
तिचा महिला संतानच कोणतरी करावा आणि गुरु केंद्र सांगावं, इतका मोठा अधिकार आहे म्हणजे करावा, किती मोठा अधिकार आहे. वारकरी संप्रदायात महिलांनी कधी थांबायचं नाही.
गोरगरीब सामान्य लोकांना ज्या अक्कलकोटला जायला जमत नाही, या मुख्य उद्देशानं आम्ही या ठिकाणी
तू जर तिथं तिला मराठी थांबायचं नाही. बऱ्याच पोराला घेतलेल्या माझा स्वामी तुला काळीची अक्कल नाही. तिला काळीची तर अक्कल नसती बाबा. तर तुम्हाला ते काजळ लावताना काळीला बुबुळ भरायचा जातो, तिला काळीची अक्कल नाही म्हणतात की जो संप्रदाय फार मोठी संस्थेना मेवाडची मीराबाई, आपेगावची मुक्ताबाई, गंगापूरची जनाबाई, तुकोबाई तुकोबाई वारकरी संप्रदायाचे कळस त्याच्याही तिचा अधिकार असतो त्याला झेंडा म्हणायचा.
सर्व अनमोल मार्गदर्शनाने सर्वांच्या हितचिंतक आणि आध्यात्मिक वारकरी लोकांच्या मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी मठाची स्थापना केलेली आहे. आणि सुंदर असे पंचक्रोशीतून या ठिकाणी स्वामी महाराजांचं दर्शन करण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात.
आणि बहिणी म्हणे कळस झेंडा, बहिणाबाई सांगतात कळस तुकोबा झाले.
नवे नवे तर या ठिकाणी आम्हाला असा अनुभव आहे की महाराजांचा या ठिकाणी जे लोक नित्य गुरुवारी दर्शनाला येतात तर या अनेक गोरगरिबांचे कुटुंब जे आहे नवे नवे तर कितीतरी लोकांची व्यसनं सुटलेली आहेत अशी त्यांच्या घरातील लोक आम्हाला सांगतात.
बहिणाबाई नावाचे कळस ध्वजामध्ये महिला कळस. जो अभंग निवडलाय तो एका महिला संताला निवडलेला अभंग आहे. आणि प्रत्येक अभंगाच्या महिला संतांना गोड केले सुरुवात करायची सर्वसाधनांच्या
म्हणून आम्हाला असं वाटतं की ही कुठंतरी स्वामी आपलं आमच्याकडून हे कार्य करून घेतात आणि अशी सेवा करून घ्यावी असे आम्ही महाराजांना चरणी प्रार्थना करतो.
पर्याय साध्य करायचं जो करिया
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो.
पहिला प्रश्न अभंग आहे. अभंग.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मुकुंदराज काकडे, सातारा.